नमस्कार, मी गणेश पवार, सहाय्यक कृषी अधिकारी, बालमटाकळी या ठिकाणी राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत पौष्टिक तृणधान्य ज्वारी प्रकल्प 10 हेक्टर राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी 10 हेक्टरसाठी बियाणं आणि त्यासोबतचे अनुषंगिक किट आज या ठिकाणी वाटप करत आहोत. ज्वारी हे आपल्या बालमटाकळीमध्ये ज्वारीचं कोठार मानलं जात होतं, परंतु कापूस क्षेत्राने कमालीची वाढ झाल्यामुळं ज्वारी नामशेष होत चालली आहे. आणि पौष्टिक तृणधान्य हे वर्ष आपण मागच्या वर्षी साजरं केल्यानंतर या क्षेत्रामध्ये वाढ होण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे आणि ज्वारी क्षेत्रासाठी ज्वारीचे बियाणे मोफत या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून वाटत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी ज्वारीला बीज प्रक्रिया करून पेरणी करावी. त्याचबरोबर उगवून आल्यानंतर किनवल फॉस याची फवारणी 21 दिवसानंतर करावी, त्यामुळे खोडमाशीचा प्रादुर्भाव होणार नाही. आणि त्याचबरोबर ग्रेड 1 हे पेरणीच्या वेळेस शेणखतामध्ये मिक्स करून एकरी 10 किलो हे मिक्स करून शेतामध्ये पेरून द्यावे आणि ग्रेड 2 हे फवारणी अंतर्गत फवारण्यासाठी देण्यात आलेले आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपल्या क्षेत्रामध्ये ज्वारीचं पीक प्रात्यक्षिक चांगल्या पद्धतीने राबवूया आणि भरघोस उत्पन्न घेऊया. नमस्कार.